नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. ऑफिसवाली Love Story भाग सात. रितू तिचा लंच टाइम संपवून परत कामाला बसलेली असते. तेवढ्यात सुहासचा फोन येतो. मोठ्या आईंना आणायला जातोय, अजून काही काम असेल तर सांग म्हणून त्याने तिला कॉल केला असतो. ती त्याच्याशी थोडा वेळ बोलून फोन ठेवते. अरे देवा, कामाच्या नादात विसरूनच गेले, आज मला हाफ डे घेऊन घरी लवकर जायचं होतं. रितू स्वतःशीच पुटपुटते. का गं, असं अचानक इमर्जन्सी आहे का? मेघा विचारते. नाही गं, माझी मोठी आई येते गावाहून, म्हणून म्हटलं हाफ डे घेऊन लवकर घरी जाईन, रितू सांगते. ओ अच्छा, अगं पण तन्मय सर तर लंच टायमिंगलाच निघून गेले बाहेर, त्यांची एक मीटिंग होती, मेघा तिला सांगते. अरे देवा, आता काय करू मी? बाबांना बोलून आले की लवकर येईन, रितू टेन्शनमध्ये येऊन म्हणते. तुला तन्मय सरांनाच विचारावं लागेल गं, कारण समीरा मॅडम सुट्टीवर आहेत. खरं तर त्यांचं डिपार्टमेंट आहे ते, म्हणजे त्याच सुट्टी किंवा हाफ डे सँक्शन करतात, मेघा तिला म्हणते. पण आता तूच बोलली ना की तन्मय सर तर मीटिंगसाठी गेले म्हणून, रितू तोंड पाडत म्हणते. हो, पण तू त्यांना कॉल करून विचार ना, मेघा तिला उपाय सुचवते. त्यांचा नंबर नाही माझ्याकडे, तुझ्याकडे आहे का? रितू आशेने मेघाकडे बघत विचारते. माझ्याकडे तर नाही, पण तुझ्या मैत्रिणीकडे, दीक्षाकडे नक्की असेल. तिच्याकडून घे लवकर आणि कॉल कर, नाहीतर मीटिंगमध्ये असले तर फोन नाही घेणार ते, मेघा तिला आठवण करून देत म्हणते. पण असं चालेल का डायरेक्ट कॉल केला तर? रितू विचारात पडते. अगं पण आता काय करणार आहेस मग तू अजून? दुसरा काही ऑप्शन आहे का तुझ्याकडे? एकदा ट्राय तर कर. आधी मेसेज टाकून बघ, नंतर कॉल करून बोलून घे त्यांच्याशी, मेघा तिला आयडिया देत म्हणते. हम्म, ते पण आहेच, चालेल, तू बोललीस तेच करते. रितू दीक्षाकडून तन्मयचा नंबर घेते आणि आधी त्याला मेसेज करते. Sir, Ritu here. Tanmay sir, I wanted to talk to you. Only two minutes. Can I call you?
ती मेसेज ड्रॉप. तन्मयला मीटिंगला पोचायला अजून दहा मिनिटं असतात. तो फोनवर काहीतरी काम करत असतो आणि तेवढ्यातच त्याला रितूचा मेसेज येतो. मनात, हिला माझा नंबर कोणी दिला? काही अर्जंट असेल काम. बघू काय बोलते ते. मनात विचार करत तो तिला ओके असा मेसेज पाठवतो. रितू हातात मोबाईल घेऊन त्याच्या रिप्लायची वाट बघत असते. त्याचा लगेच रिप्लाय आल्याने तिला आनंद होतो. ती लगेच त्याला कॉल करते. सॉरी सर, अचानक तुम्हाला कॉल केला मी, पण माझं थोडं काम होतं तुमच्याकडे. रितू संकोचत म्हणते. It's okay, पण तू आता सांगणार आहेस का कॉल का केलायस ते? तन्मय मीटिंग असल्याने तिला मुद्द्यावर यायला सांगतो. ॲक्च्युली सर, मला आज हाफ डे हवा होता. रितू बिचकत म्हणते. ओके, सगळं ठीक आहे ना? म्हणजे तू सकाळी काहीच बोलली नाहीस? तन्मय थोडं काळजीने विचारतो. हो, ते मी कामाच्या गडबडीत विसरले. रितू हळूच म्हणते. ओके, तू तुझं जे काही रिझन असेल ते मला मेल कर आणि राहिलेलं वर्क कोणाला तरी कंप्लीट करायला दे किंवा उद्या लवकर येऊन ते कंप्लीट कर. कामाच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज, ओके? चल, मी ठेवतो आता. तन्मय तिला म्हणतो. Okay sir, thank you sir. मी उद्या सकाळी लवकर येऊन सगळं काम कंप्लीट करेन. रितू खुश होत म्हणते. गुड, जाऊ शकतेस तू. फक्त तेवढा मेल कर. तन्मय तिला परत एकदा मेलची आठवण करून देतो. हो सर, लगेच करते mail. Thank you so much. आणि सॉरी, मी तुम्हाला असं मीटिंगसाठी बाहेर असताना कॉल करून त्रास दिला त्याबद्दल. It's okay, bye. म्हणत तन्मय कॉल ठेवतो. रितूही त्याला मेल करून घरी निघून जाते. तिची मोठी आई आधीच घरी आलेली असते. मोठी आई बाबांसोबत बसून गप्पा मारत असते. रितू जाऊन त्यांच्या पाया पडते. त्याही तिला आशीर्वाद देऊन प्रेमाने जवळ घेतात. किती वाजता आलीस? काही त्रास नाही ना झाला? रितू मोठ्या आईची काळजीने विचारपूस करते. साडेतीनपर्यंत आले. नाही गं, वयोमानानुसार थोडा त्रास तर होतोच गं. आराम केला की वाटेल बरं. मोठी आई तिची काळजी बघून म्हणतात. मी फ्रेश होऊन येते. आपल्याला मस्त आल्याचा चहा करून आणते. बाबा, सुहास थांबला नाही का? रितू सुहासबद्दल बाबांना विचारते. हो अगं, काम होतं त्याला म्हणून नाही थांबला. जेवायला येतोय असं सांगून गेला आहे. बाबा तिला त्याचा निरोप सांगतात. बरं, मी आलेच. रितू फ्रेश व्हायला निघून जाते. रितू फ्रेश होते आणि खाली येऊन चहा करते.
रितूच्या बाबांच्या आणि मोठ्या आईंच्या गावच्या गप्पा सुरू असतात. रितूही त्या दोघांना चहा नाश्ता देऊन थोडा वेळ त्यांच्यासोबत गप्पा मारत बसते. बऱ्याच वेळानंतर ती गप्पा आवरत मोठ्या आईला थोडा वेळ आराम कर म्हणून सांगते. मोठी आई, तू आराम कर, मी जेवण झाल्यावर तुला बोलवते. रितू मोठ्या आईला आराम करायला सांगत स्वतः किचनकडे वळते. हां चालेल, मी करते जाऊन थोडा आराम. मोठी आई थकल्यामुळे लगेच मान्य करते आणि गेस्टरूमकडे वळते. रितू पटापट एकीकडे भात ठेवून चपाती करायला घेते. थोड्या वेळाने परी उठून खाली येते. अज्जू मम्मा, मला भूक लागली. परी म्हणते. उठलं माझं बाळ, ये. आधी मी तुला फ्रेश करते, मग मम्मा तुला नाश्ता देईल. अज्जूसोबत बसून फिनिश कर, ओके? रितू तिला काम करता करता म्हणते. परी फ्रेश होऊन तिच्या अज्जूसोबत नाश्ता करते आणि नंतर तिच्या फ्रेंड्ससोबत खेळायला निघून जाते. रितूने आज सगळं सागरसंगीत जेवण केलेलं असतं. बाबा, सुहासला फोन लावून विचारा कुठे आहे तो? येतोय ना जेवायला? आणि त्याला सांगा येताना आईस्क्रीम घेऊन यायला. मी परीला घेऊन येते. सुहास आला की बसू जेवायला. रितू बाबांना सुहासला फोन करायला सांगते. बरं चालेल, सांगतो. बाबा लगेच सुहासला फोन करतात. बाबा सुहासला फोन करून रितूचा निरोप देतात. तोही पंधरा मिनिटात घरी येतो म्हणून त्यांना सांगतो. परीला घेऊन रितू नंतर मोठ्या आईला जेवायला बोलावून घेऊन येते. अरे माझी परी कशी आहे? मोठी आई परीला बघून तिच्या जवळ येत विचारतात. मोठी आजी, मी मस्त, तू कशी आहे? मम्मा मला बोलली होती की तू येणार आहेस म्हणून. मी खूप मिस केलं तुला. हो ना मम्मा. चिऊ लगेच खुश होऊन मोठ्या आईच्या पायाला मिठी मार मारत म्हणते. हो, खूप मिस केलं माझ्या परीने मोठी आईला. रितूही लगेच तिच्या लेकीची बाजू घेत म्हणते. तरीच रोज उचकी लागायची मला. मी पण खूप आठवण काढली परीची. दोन दिवसांसाठी आली होती पण खूप लळा लावला पोरीने. सगळे आठवण काढतात हिची तिथे. मोठी आई हसत परीला जवळ घेत तिच्या गालांवर पापा घेत म्हणतात. बोलत बोलतच ते डायनिंग टेबलवर जाऊन बसतात. तेवढ्यात सुहासही येतो. तशी रितू त्यां सगळ्यांना जेवण वाढायला घेते.
आमची परी आहेच गुड गर्ल, हो की नाही परी? सुहास हसत म्हणतो. यश. ए मोती आजी, तू मला काय घेऊन आली खाऊ? तू मला मँगो नाही आणला? तू बोलली होतीस ना की तू येताना आणशील माझ्यासाठी. चिऊ ओठांचा पाऊट करत विचारते. बरोबर लक्षात आहे गं रितू हिच्या. हुशार आहे माझी बाय. सगळं बरोबर लक्षात ठेवते. मोठी आई परीचं कौतुक करत म्हणते. परी, अगं मँगोचा सीझन असतो. तुला मी सांगितलं होतं ना फ्रुट्सचे सीझन असतात म्हणून. आणि मँगो फ्रूटचा सीझन समरमध्ये असतो. जेव्हा तुझ्या स्कूलची वेकेशन असते. मागे आपण तेव्हाच गेलो होतो ना गावी. आणि मोठ्या आजीने तुझ्यासाठी कॅशो आणि दुसरा खाऊ आणला आहे. आता तो खाऊ, तोही आवडेल तुला. रितू परीला समजावत म्हणते. हां, thank you मोती आजी. आता मी रोज कॅशो खाणार आणि तू आणलेला खाऊ पण. परी खुश होऊन म्हणते. गुणाची माझी बाय. मोठी आई तिचे लाड करत म्हणते. ओके, चल परी, आता जेव पटापट. तो बघ सुहास मामा फर्स्ट येणार नाही तर. आणि तुला आईस्क्रीम खायचं आहे ना? नाहीतर सुहास मामा सगळं फिनिश करेल बघ. रितू तिची बडबड पाहत म्हणते. नाही, मी फर्स्ट येणार. मला पाहिजे आईस्क्रीम. परी कपाळावर आठी पाडत म्हणते. पटपट खा बघू मग. मला बघू दे आमची परी कशी पटापट जेवते ती. मोठी आई तिला म्हणते. ओके. मग परी जेवणावर लक्ष देते. आईस्क्रीम जे खायचं होतं मॅडमना. हम्म, गुड गर्ल. मोठी आई, तू भाजी घे ना, अजून एक पोळी घे. नीट झालं आहे ना गं सगळं? सुहास, तू पण घे रे, तुला जे हवं ते. बाबा, तुम्हीही घ्या पोळी आणि थोडा भात खा. रितू बाबांच्या तब्येतीमुळे त्यांना म्हणते. हो गं, खूप छान झाला आहे स्वयंपाक. तुझ्या हाताला नंदिनीसारखीच छान चव आहे. तिने पूर्ण तयार केलं आहे तिच्यासारखंच. पण एवढं सगळं कशाला करत बसायचंस? साधं केलं असतंस तरी चाललं असतं गं मला. मोठी आई तिच्या जेवणाचं कौतुक करत म्हणतात. पण कामावरून थकून येऊन एवढं सगळं केलं ह्याचं त्यांना वाईटही वाटतं. ठीक आहे गं, तू एवढ्या महिन्यांनी आलीस म्हणून म्हटलं करूया सगळं तुझ्या आवडीचं. रोज साधंच असतं गं, ऑफिसमधून येऊन नाही जमत एवढं सगळं करत बसायला. रितू म्हणते.
हो गं, ते तर आहेच. पण आता नको काळजी करू. मी आहे ना तोपर्यंत मी करत जाईन, मोठी आई तिला म्हणते. मोठी आई, खरंच आज तुमच्यामुळे मला पण एवढं सगळं रितूच्या हातचं खायला मिळालं. मन तृप्त झालं. खरंच हिच्या हाताला चव आहे. तुम्हाला माहितीये, मी तर खूपदा इथेच असतो जेवायला. मला आवडतं हिच्या हातचं जेवण. माझी आई मला ओरडते, किती त्रास देतो बोलते बिचारीला, सुहास हसत मोठ्या आईला म्हणतो. हो का? उद्या ये मग माझ्या हातचं पण खाऊन बघ, आवडेल तुला. आणि येताना आईला पण घेऊन ये. तेवढीच आमची भेटही होईल. मोठी आई त्याला उद्या त्याच्या त्यांच्या हातचं जेवायला यायचं आमंत्रण देतात. नक्की सांगतो मी आईला. तिला आवडेल तुम्हाला भेटायला. मागच्या वेळी भेटता नाही आलं मला तुम्हाला. कामासाठी बाहेरगावी गेलो होतो. नाहीतर आपली तेव्हाच भेट झाली असती, सुहास म्हणतो.
जेवण झाल्यावर रितू सगळ्यांना बाऊलमध्ये आईस्क्रीम आणून देते. सगळे आईस्क्रीम खात गप्पा मारत असतात. गप्पांमध्ये मोठ्या आईला आठवतं की त्यांना त्यांच्या मैत्रिणीला भेटायला जायचं आहे, म्हणून त्या लगेच रितूला विचारतात, रितू, मला ना माझ्या मैत्रिणीला भेटायला जायचं आहे. खूप वर्ष झाली गं तिला भेटून. तिला फोन करून तिचा पत्ता घेतलाय मी. तू येशील का माझ्यासोबत? मला इथलं एवढं माहिती नाही. तुला कधी वेळ आहे ते सांग, तसं जाऊन येऊ आपण, मोठी आई तिला म्हणतात. जाऊया ना. उम्म, पण मला आता संडेलाच जमेल गं. आणि तसं पण परवावरच तर संडे आहे. तेव्हा जाऊया. तू तुझ्या मैत्रिणीला तसं सांगून ठेव, रितू म्हणते. बरं चालेल, मी सांगते तिला तसं, मोठी आई लगेच होकार देतात.
चला मी निघतो आता. खूप उशीर झालाय, आई घरी वाट बघत असेल, सुहास उठत म्हणतो. उद्याचं लक्षात आहे ना? आईला घेऊन ये, मोठी आई त्याला आठवण करून देत म्हणतात. हो मोठी आई, उद्या आईला घेऊनच येतो, सुहास म्हणतो. नीट जा रे, बाहेर मित्रांसोबत गप्पा मारत बसू नको आता, बाबा त्याला म्हणतात. नाही काका, आता सरळ घरीच जाईन. चला गुड नाईट, सुहास त्यांचा निरोप घेऊन निघतो. सुहास जातो तसं रितू मोठ्या आई आणि बाबांना झोपायला पाठवते. चिऊला घेऊन तीही तिच्या रूममध्ये जाते. संध्याकाळी उशिरा उठल्यामुळे चिऊच्या डोळ्यांवर झोप नसते, म्हणून मॅडम टक्क जाग्या असतात.
रितू चिऊला गोष्ट सांगत झोपी घालते. नंतर स्वतःही झोपी जाते. थकल्यामुळे तिला लगेचच झोप लागते. उद्या ऑफिसला लवकर निघावं लागणार होतं. आजचं पेंडिंग काम उद्या लवकर जाऊन पूर्ण करायचं होतं तिला.